आणि मला असं वाटलं की इथेच थांबायचं, माझं जेव्हा शेवट होईल ना तेव्हा इथेच बसायचं.
वाह!
आणि मग गंगेला विचारायचं, तू काशीला गेली होतीस ना, माझी आई काशीचीच होती, आणि मग तू आता कशी करतेस, तिच्याशी गप्पाच मारायच्या.
वाह! क्या बात!
आणि हे मी सगळं लिहिलं होतं.
वाह!
मग नंतर तेव्हा काय वाटलं नव्हतं, मग नंतर मी नंतर आल्यानंतर सगळं आयुष्य सगळं सगळं बघितलं आणि सगळं काय विजा चमकतायत, काय काय होतंय, काय यज्ञ काय आहेत काय आहेत.
वाह!
आणि ते सगळे लोक म्हणतायत की तू जर अशी असतील, तू जर अशी असशील तर आमच्यातच ये,
हं. वाह!
म्हणजे निसर्गातच ये आमच्यामध्ये, असंच त्यांनी सांगितलं.
क्या बात है! सामावून जाऊ असा एक भाव सगळा आला.
तसं सांगितलं, तेच लेख लिहिलं.
काय प्रतिभा त्यांची जी अख्खी उत्कटता आहे लेखनातली, संवेदनशीलता. आत्ताही तुम्हाला जाणवलं असेल की त्या मला सांगतायत तेव्हा असं माझ्या अंगावर काटा आला. मी काही कधी गंगोत्रीला गेलो नाही, पण सगळं समोर अख्खं तुमच्या उभं राहू शकतं नुसतं त्यांचं ऐकण्यातनं.
बघितलं होतं.
ही त्यांची ताकद आहे. तुमचा असा पावसावर एक फार सुंदर लेख आहे.
हो.
तुम्ही वेगवेगळ्या